कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी. काही दिवसांपासून शेतकऱ्यांमध्ये गोगलगाय काही ठिकाणी वाढले आहेत म्हणून चर्चा होती व पिकावरील इतर प्रादुर्भाव पाहण्यासाठी उदगीर तालुक्यातील हंडरगुळी येथे तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली.
नमस्कार, मी सुनील वसंतराव काळेगोरे, राहणार हाळी येथील शेतकरी असून आज रोजी माझ्या म्हणजे प्लॉटला हे कृषी विभागाकडून मिळालेलं बियाणे आहे आणि कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कांबळे साहेब तसेच अ, मंडळ अधिकारी मुळजे साहेब यांनी भेट दिली. कृषी सहाय्यक आमचे धुळे साहेब हे हजर होते आणि त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असताना गोगलगायचा वगैरे प्रादुर्भाव काही झालेला दिसत नाही आणि ते वेळोवेळी नेहमी मार्गदर्शन करत असतात आम्हाला.
नमस्कार, मी राजेश मुळजे, मंडळ कृषी अधिकारी वाढवणा. तर आपण आज अ, हंडरगुळी येथे सोयाबीनवरील कीड व रोग पडलेला पाहणीसाठी तालुका कृषी अधिकारी श्री कांबळे साहेब तसेच येथील कृषी सहाय्यक धुळे साहेब व करकले साहेब आले आहेत. आम्हाला ह्या प्लॉ प्लॉटला निरीक्षण केले असता सध्या तरी पिकाची परिस्थिती उत्तम असून यावरती अगोदरच आम्ही <clears throat> कृषी विभागातर्फे एम क्रॉप्स ॲप म्हणून ऑनलाईन प्रत्यक्षात फील्डवर येऊन प्रत्येक प्लॉटची फिक्स केलेल्या प्लॉटचे <clears throat> नि नियोजन करून त्या प्लॉटवर काय कीड पडली आहे याचे प्रत्यक्षात फोटो काढून <clears throat> आपण विद्यापीठाला कळवतो. या <clears throat> या ह्याच्यावर विद्यापीठ आपल्याला काय कंट्रोल करायचा आहे ह्या सूचना देतात. त्या सूचना आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी प्रसारमाध्यमाद्वारे आमचे <clears throat> कृषी सहाय्यक प्रत्येक गावात जाऊन संदेश देतात. यामुळे <clears throat> बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी जागरूक झालेले आहेत. तरी मागच्या दोन वर्षापूर्वी जे <clears throat> गोगलगाईमुळं नुकसान झालं होतं ते नुकसान सध्या अत्यल्प प्रमाणात आलेलं आहे. कारण कृषी विभागाने दोन वर्ष झालं याचे <clears throat> कं नियंत्रणासाठी प्रचार व प्रसिद्धी केली आहे. तसेच सध्या कुण्या शेतकऱ्याकडे <clears throat> जर गोगलगाईचा काही प्रादुर्भाव आढळून आल्यास त्या शेतकऱ्यांनी स्नेल किल म्हणून बाजारामध्ये औषध मिळते ते खरेदी करून बांधाच्या कडेने टाकावे. तसेच <clears throat> गोणपाट ओले करून बांधावर टाकले असता सकाळ सकाळी त्या सर्व गोगलगाई एकत्र त्या गोणपाटाखाली जमा होतात. त्यान <clears throat> त्यानंतर त्या गोगलगाई आपण मिठाच्या पाण्यात <clears throat> घालून नष्ट कराव्यात. अशा प्रकारे गोगलगाईचं नियंत्रण आपल्याला वेळोवेळी करता करण्यात येते. तसेच क्रॉपसॅप अंतर्गत कृषी विभाग <clears throat> आपल्या फि प्रत्येक गावात सहाय्यक कृषी अधिकारी मार्फत फिक्स प्लॉट करून आठवड्यातून दोन वेळेस त्या प्लॉटचं निरीक्षण घेतो आणि प्रत्येक शेतकऱ्याला कीड येण्यापूर्वीच त्यांना आपण नियंत्रणाचे <clears throat> उपाय सांगतो. धन्यवाद.
त्यावेळी गोगलगाय काही आढळून आला नाही, तर इतर पिकांवर काही रोग पसरलेला आहे का याची पाहणी करून शेतकऱ्यांना योग्य त्या उपाययोजना सांगितल्या गेल्या. शेतकऱ्यांना कधीही कृषीविषयक माहिती हवी असेल तर योग्य वेळी आपण शेतकऱ्यांना ती देऊ, असे आश्वासन मंडळ कृषी अधिकारी यांनी दिले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.